एक नया इतिहास लिखेंगे।
नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे Lokjagar India. भूतांच्या गाठी भेटी या कार्यक्रमामध्ये आज आपण आसरा नावाच्या एका भूताचा परिचय करून घेत आहोत. आसरा हा हे भूत तसं भारताच्या बऱ्याच भागामध्ये आहे, पण आपण कोकणाबद्दलच्या भूतांची माहिती जी पाहिली होती त्यात कोकणांच्या कोकणी लोकांच्या मनात ज्या काही भूतांच्या कल्पना आहेत त्यात सोळा ते सतरा भूतांची यादी ही भालचंद्र आकलेकरांनी दिली होती, पाहिलं होतं. तर त्यात आसरा नावाचं जे भूत आहे ते पाण्यातलं भूत आहे असं कोकणी लोक मानतात. पण आसरा या शब्दाचा आणखी एक अर्थ होतो, तो म्हणजे आश्रय, आधार. पण निराधार माणसाला आश्रयाची गरज असते, आधाराची गरज असते. तर असा आसरा शोधणार म्हणजे आधार शोधणारं भूत म्हणून आसरा नावाचं भूत हे भारताच्या बऱ्याच भागामध्ये प्रचलित आहे. कारण आसरा हा शब्द तसा हिंदीमध्ये जास्त प्रचलित आहे. आश्रय या संस्कृत शब्दापासून तो कदाचित आला असेल. तर त्या भूताबद्दल जी माहिती आहे ती पुरुष भूताबद्दल आहे आणि आपण ज्या आसरा भूताची माहिती साधारणतः शोधतो ती साती आसरा. तर साती आसरा या भूताचं जे उल्लेख केला जातो पण त्या देवता म्हणून, मातृदेवता म्हणून प्रचलित आहे. पण आसरा नावाचं भूत मात्र पुरुष भूत आहे आणि त्याच्याबद्दलच्या कोणकोणत्या कल्पना आहेत त्या आपण थोडक्यात पाहू. तर कोकणाशिवाय इतरही प्रदेशामध्ये त्या भूताचा उल्लेख येतो आणि ते भूत हे भटकणारं भूत आहे, भटकणारा आत्मा आहे. म्हणजे ज्याचा अंत्यसंस्कार नीटपणे झाला नाही, ज्याचा एकाकीपण त्याच्या वाट्याला आलं, दुःख आली, अपमान आला आणि अशा अवस्थेत त्याचा मृत्यू झाला, तर त्याचं भूत हे शोधत राहतं, कुठे जायचं कुठे जायचं. तर अशी एक समजूत आहे की तो एखाद्या शरीराचा आश्रय घेतो आणि त्या शरीरात राहतो, त्या देहात राहतो आणि त्यामुळे त्याला आसरा म्हटलं गेलं. तर त्याला मुक्तता मिळाली. मुक्ततेची कल्पना आपल्याकडे आहे की मृत्यूनंतरचं जीवन आणि त्या जीवनामध्ये कुणाला स्वर्गात, कुणाला नरकात, तर कुणाला आणखी इतर ठिकाणी पाठवण्याची व्यवस्था सगळ्या धर्मामध्ये आहे. पण ज्याला ज्याच्यावर संस्कार झाला नाही, अंत्यसंस्कार झाला नाही, बेवार स्थितीत जो मृत्यू पावला आणि ज्याचं कोणी नाही, असा भटकणारा आत्मा म्हणून सुद्धा आसरा या भूताचा उल्लेख बऱ्याच ठिकाणी येतो. तर तो कुठे असतो? तर कधी झाडाखाली असतो, कधी एखाद्या घरात जाण्याचा प्रयत्न करतो, तर कधी चौकात असतो. असं भूत घरात समजा राहायला लागलं चुकून माकून एखाद्याच्या, तर त्या घरात अनेक संकट येतात.
काही लोक आजारी पडतात, आपसात भांडणं होतात किंवा काही लोक आत्महत्या करतात आणि त्यामागे आसरा नावाचं एक भूत असतं अशी एक समजूत आहे. आता आसरा भूत एखाद्याच्या शरीरात गेल्यावर किंवा एखाद्याच्या घरात गेल्यावर कोणकोणत्या गोष्टी घडतात त्याची जी माहिती किंवा लक्षणं ही जनमानसात रूढ आहे. त्यात अशा लोकांना रात्री चित्र विचित्र आवाज येतात, कुणीतरी आपल्या जवळून चालत आहे असा भास होतो, अचानकपणे घरात थंडी वाजायला लागते आणि घरातील विजेच्या बल्बच्या तारा हलायला लागतात, घरातील लोकांचं मानसिक संतुलन बिघडतं. आता हे सगळं होत असताना चित्र विचित्र स्वप्न पडतात आणि त्यामुळे झोपेत अडथळा येतो, म्हणजे झोपसुद्धा नीट लागत नाही, अचानक अशक्तपणा येतो. आणि अशी लक्षणं जेव्हा दिसायला लागतात तेव्हा लोक म्हणतात की आसरा नावाच्या भूताची बाधा त्या व्यक्तीला झाली आहे किंवा एखाद्या कुटुंबाला झाली आहे. तर हे जे आहे हे सगळं घडतं त्याला भूताचा संचार असं म्हणतात. पण मानसशास्त्रीय परिभाषेत सांगायचं तर ही सगळी मानसिक आजाराची लक्षणं आहेत. आणि ही लक्षणे निर्माण होण्याचं कारण माणसाच्या जीवनात येणारी अस्थिरता, काही संकट, आजारपण आणि एकाकीपणा, प्रामुख्याने ज्याचं कोणी नाही अशा व्यक्तीच्या मनात अशा प्रकारच्या शंका कुशंका येतात किंवा त्याच्यामध्ये आत्महत्येची प्रवृत्ती बळावते, तर हा मानसिक आजार आहे. आत्महत्येची प्रवृत्ती हा एक मानसिक आजार आहे हे सिगमंड फ्रॉइडनी खूप आधी शंभर वर्षापूर्वी सिद्ध केलं आहे. कारण त्याच्या अनेक रोग्यांमध्ये ही प्रवृत्ती होती आणि मग त्यावर त्यांनी उपाय शोधला आणि नंतर औषधंसुद्धा शोधली. म्हणजे अशा तऱ्हेने वैद्यकशास्त्र जे आधुनिक वैद्यकशास्त्र त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या लक्षणांची आपल्याला काही लक्षणं दिसायला लागली तर आपण त्याला असं म्हणतो की याला मानसिक आजार झाला आहे. आणि ह्या मानसिक आजाराची कारणं आपण यापूर्वी पाहिली की आपल्या मेंदूमध्ये जेव्हा सगळ्या भावना एकत्र येतात, इतर भावनांची सरमिसळ होते, त्याला कारण असतं आपल्या मेंदूमध्ये असलेली अनेक केंद्र आणि या केंद्रामधून विशिष्ट प्रकारचा स्राव वाहत असतो. ते स्राव परस्पर विरोधी किंवा परस्पर संबंधित असे स्राव एकत्र आले तर माणसं कोणत्या प्रकारची भावना व्यक्त करायची हा प्रश्न माणसाच्या मनात येतो आणि त्यातून अशा प्रकारच्या मानसिक विकृती घडतात आणि त्यावर उपाय आहे. तर हे उपाय आपण डॉक्टरांना विचारूनच शोधले पाहिजे, आपण त्यावर काही निर्णय घेता कामा नये. अशी काही लक्षणं आपल्याला दिसली तर आपण डॉक्टरकडे जायला पाहिजे. हे खरं असलं तरी बऱ्याच लोकांकडे डॉक्टरकडे जायला पैसा नसतो आणि डॉक्टरांनी सांगितल्यावर जी औषधं घ्यायला पाहिजे ती सुद्धा औषधं घ्यायला पैसा नसतो. हा एक भाग झाला आर्थिक अडचणीचा, कारण बहुतांश लोक आपल्या देशात गरीब आहेत आणि विशेषतः गावखेड्यामध्ये राहणारा वर्ग हा मोलमजुरी करणार आहे.
सोबतच काही आदिवासी भाग आहेत की ज्यामध्ये आर्थिक चणचण तर असतेच, पण दुसरी एक समजूत असते की अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी ह्या दैवी शक्तीने किंवा अद्भुत अशा शक्तीने घडवल्या जातात, त्यावर उपाय काही औषधं वगैरे नाही, तर डॉक्टर त्यावर औषध सांगू शकत नाही, असा एक समज आपल्या लोकांमध्ये आहे. तर त्यामुळे मग देवऋषी असेल, मांत्रिक असेल, भगत असेल, श्याम किंवा शामन नावाने, बैगा नावाने आदिवासीमध्ये ज्यांचा परिचय आहे, शामन हा असा इंग्रजी भाषेतला शब्द आहे. तर हे मांत्रिक तांत्रिक लोक आहेत, तर त्यांच्याकडे लोक जातात आणि मग तो झाडफूक काही करतो आणि बरेचदा अशा आजारी माणसाला मारतो सुद्धा. काही मा मांत्रिक हे भूत काढण्याकरता झाडाखाली नारळ फोडतात, लिंबू मिरची टांगतात. आपल्याकडे पाहतो आपण हे ट्रकवाले वगैरे किंवा गाड्या असतात फोर व्हीलर, तर त्यांचा ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून सुद्धा लिंबू मिरची बांधणारे लोक शहरामध्ये आढळतात. ते काही आदिवासी नसतात, त्या गरीब तर मुळीच नसतात. तर ह्या ज्या श्रद्धा या नावाने ज्या अंधश्रद्धा बोकाळल्या आहेत त्यात गरीब श्रीमंतीचा काही भाग नाही आहे. त्यात महत्त्वाचं आहे आपली मानसिकता, आणि ती मानसिकता जी तयार केली आहे ती संस्कृतीच्या गोंडस नावाखाली की धर्माच्या गोंडस नावाखाली तयार केलेली ही एक मानसिकता आहे. तर एकतर अशा प्रकारचं कोणत्याही प्रकारचं भूत अस्तित्वात नसतं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि जे काही भूत आल्याचं सांगतात किंवा अंगात संचार झाला असं सांगतात तो मानसिक आजार असतो. आपल्या मेंदूमध्ये जे मानसिक संतुलन राखणारी जे द्रव असतात त्यांच्यात सरमिसळ झाली की त्यामुळे अशा तऱ्हेच्या गोष्टी घडतात आणि त्यांना केमिकल इम्बॅलन्स किंवा मानसिक असंतुलन किंवा रासायनिक असंतुलन या नावाने ओळखलं जातं. तर अशा लोकांच्याकडून ज्या चित्रविचित्र हालचाली होतात त्या हालचालीवरून भूत लागलं असं आपण म्हणतो आणि त्याच्या कथासुद्धा सांगितल्या जातात. तर अशा काही आसराच्या कथा आहेत. आसरा मातृदेवता तर आहे, पण आसरा नावाचं एक पुरुष भूत आहे, त्याच्या कथा सांगितल्या जातात. तर गावखेड्यातील ज्या लोककथा आहेत किंवा अंधश्रद्धा आहेत त्यामध्ये जुन्या वाड्यात सतत कुणीतरी आहे असं वाटत राहतं, पण दिसत नाही ती व्यक्ती. रात्री सारे झोपले की त्या वाड्याचे दरवाजे आपोआप उघडले जातात. एका म्हाताऱ्या साधूला यामागील कारण विचारलं तर त्यानं सांगितलं की या घरात एक आत्मा आहे. आसरा नावाच्या आत्म्याला या आत्म्याला कोणीच आसरा न दिल्यामुळे, अर्थात त्याचा अंत्यविधी योग्य तऱ्हेने न झाल्यामुळे तो या घरात राहतो. काही कीर्तनकार सुद्धा अशा प्रकारच्या कथा सांगत राहतात. काही लोक कलावंत सुद्धा आसराचं नाटक किंवा दंडासारखा एक प्रकार जसा आपल्याकडे आहे बऱ्याच ठिकाणी, तर तशा प्रकारचे काही विधिनाट्य म्हणता येईल त्याला, किंवा नाट्यमय विधी असं म्हणता येईल. तर त्यामध्ये अशा कीर्तनकार सांगतात की रात्री बेरात्री अचानक एखाद्या भिंतीवर सावली दिसली की लहान मुलगा घाबरतो. तेव्हा आई म्हणते की झोप बाबा, असं काही नाही. त्या रात्री रडण्याचा आवाज येतो, कारण त्या घरात कुणीतरी आसरा घेण्याचा प्रयत्न करत असतो. एखाद्या पडक्या वाड्यात आसरा शोधणाऱ्या भूताच्या कथा काही गावांमध्ये सांगितल्या जातात. अशा वाड्यात गेल्यावर कोणी परतला नाही तर त्याला आसऱ्याने घेतलं असं म्हणतात. तो एकटा असल्यामुळे त्याला कोणीतरी सोबती हवा असतो. <clears throat> तो कोणाची वाईट करत नाही, पण त्याला एकटेपणा घालवायचा असतो अशी समजूत आहे. एखाद्या अनाथ मुलाची गोष्ट सांगण्यात येते. या कथेनुसार दारिद्र्यात, एकटेपणात त्याला उपाशी व अपमाना अपमानास्पद स्थितीत पावसाळ्याच्या रात्री वाड्यात मृत्यू येतो. त्याला ना कुणाचा आसरा ना खाण्यास काही. शेवटी त्याला अग्नी देण्यासही कोणी नव्हतं. त्यामुळे त्याचा आत्मा त्या वाड्यातच अडकला. त्याला आसरा म्हणतात. काही दिवसांनी गावकऱ्यांनी अनाथ मुलांसाठी राहण्याकरता त्या वाड्याचा जीर्णोद्धार केला आणि तिथे लोक राहायला लागले. आता रात्रीच्या अंधारात एखादा दिवा उजळतो, तिथे कदाचित तिथे आसरा असेल असं लोक मानतात. या कथांमधून एक गोष्ट स्पष्ट होते, आपण कुणाही अनाथ किंवा एकाकी माणसावर अन्याय करू नये, कुणाला एकटं पाडू नये, कोणी अडचणीत असला तर त्याला मदत केली पाहिजे. अशा प्रकारचा संदेश या सगळ्या कथांमधून सांगितला गेला आहे. झाडफेरी नावाचा एक लोककला प्रकार आहे, त्यासुद्धा आसराचे गाणे कलावंत सादर करीत राहतात. या सर्व माहितीमध्ये आसरा नावाच्या भूताची माहिती येते, पण काही ठिकाणी कोकणात प्रामुख्याने सात आसरा नावाचे स्त्रीभूत आहे आणि ते पाण्यात राहतं अशी समजूत आहे. ते विहिरीत राहतं, तलावात असतं, तर किंवा नदीच्या काठावर असतं, जलाशयांवर मध्ये ते राहतं. त्याच्याजवळून जो कोणी जातो त्याला ते ओढून पाण्यात मारतं. प्रामुख्याने पुरुषांना ते मारतं अशी समजूत आहे. त्याला शांत करण्याकरता दरवर्षी फुलाफळांनी त्याची पूजा करायला हवी, म्हणजे तो शांत होऊन कोणालाही इजा पोहोचत नाही, अशी एक समजूत कोकणातल्या लोकांमध्ये आहे. पाण्यात दडलेले भूत म्हणून लोकसमजुतीमध्ये रूढ असलेल्या अशा आसरांची संख्या सात असल्याचं सांगतात. आणि मग साती आसरा या मातृदेवतेचा स्वाभाविकपणे संबंध येतो. आता ह्या साती आसरा ज्या आहेत त्या मातृदेवता आहेत. मातृदेवता ह्या आपल्या मातेच्या बद्दलच्या श्रद्धेमधून निर्माण झालेल्या आहेत किंवा ज्या आपल्या पूर्वीच्या काही महिलांनी जबाबदारीने कुटुंबाला सांभाळलं, समाजाला सांभाळलं, अडीअडचणीच्या वेळेस त्यांना मदत केली, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याकरता अशा प्रकारच्या या धारणा निर्माण झाल्या आहेत. पण ज्यांना मातृदेवतांच्या विरोधात बोलायचं होतं त्या लोकांनी त्यांना भूत ठरवलं आणि बदनाम केलं. या जलदेवता आहेत. वैदिक आणि पौराणिक ग्रंथामध्ये त्यांच्याबद्दल विकृत माहिती सापडते. आप म्हणजे पाणी आणि सर म्हणजे प्रवाह. अप्सरा या नावाने सुद्धा त्यांचा उल्लेख येतो. काही ठिकाणी त्यांना यक्षिणी म्हणतात. यक्ष हा शब्द पूजा करणाऱ्या लोकांच्याबद्दल वैदिकांनी वापरला. त्याच्यासाठी प्राकृतमध्ये जख्ख शब्द आहे. जख्ख म्हातारा आपण म्हणतो, पण जख्ख शब्दाचा अर्थ निव्वळ म्हातारा होत नाही, तर विद्वान किंवा अनुभवी असाही होतो. दक्षिण नावाने एक अशी मातृदेवता आहे किंवा दक्षिण या दिशेला सुद्धा आपल्याकडे वास्तुशास्त्र नावाच्या एका फोलपटाने अशुभ ठरवलं. पण गुजरातमध्ये शंखिणी, म्हैसूरमध्ये अक्कागारू, तामिळनाडूत आसनिकल, पंजाबमध्ये जलपरी किंवा जोगिनी या नावाने ह्या आसरा ओळखल्या जातात. जलयोगिनी म्हणून त्यांना म्हणतात. वेरूळच्या कैलास लेण्यामध्ये सुद्धा अशा सप्तमातृकाचा सुंदर लेणं आहे. काही मंदिरामध्ये आणि बौद्ध लेण्यांमध्ये सुद्धा ह्या सप्तमातृका असतात. तेव्हा त्यांच्याबद्दलच्या समजुती त्यांच्या विरोधकांनी निर्माण केल्या, एवढं आपण लक्षात ठेवावं. आणि अशा प्रकारचं भूत कुठेही नसतं हे आपण ठामपणे लक्षात घ्यावं, एवढं सांगून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है. एक नया इतिहास लिखेंगे.